India 24 News Express मराठीमध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गोकुळात गोंधळ. गोकुळ दूध महासंघाची आजची सभा वादग्रस्त होण्याची शक्यता. राड्याची परंपरा कायम. मालवण शिवाजी महाराज पुतळा प्रकरणात पहिली कारवाई. स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राजकोट किल्ल्याला भेट. दोषींवर कारवाई होणार दिले आश्वासन. संजय राऊत यांची राजकोटला भेट. पुतळा अनधिकृत होता असा आरोप. आदिवासी संघटनांचा सरकारला पेसा पदभरतीसाठी 15 सप्टेंबरचा अल्टिमेटम. वाढवण बंदराचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भूमिपूजन. वाढवण बंदराला मच्छीमारांचा विरोध. घोळमासा लुप्त होण्याची शक्यता वर्तवली. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड ताब्यात. प्रश्न विचारणे गुन्हा आहे का असा सवाल त्यांनी केला. विक्रोळीत ओला कार चालकाला मारहाण. उचलून आपटल्याचा CCTV footage आला समोर. चालकाला डोक्यावरती जबरी जखम. मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा. बदलापूर येथे घडलेले लैंगिक शोषण प्रकरणातील शाळेचे संस्थापक व मुख्याध्यापक फरार. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे मानसिकदृष्ट्या सक्षम. SITच्या हाती महत्त्वपूर्ण पुरावा. तलाठी हल्ल्याच्या निषेधार्थ आज अमरावती बंद. नाना पटोले आणि मुनगंटीवारमध्ये चांगलीच जुंपली. चौकशी समिती नेमण्याच्या वक्तव्याचा घेतला समाचार. तानाजी सावंत यांचा भर सभेत खुलासा. लोकसभेत महायुतीचं काम केलं नाही. आवडीचा उमेदवार न दिल्याने मतं मागायला आलो नाही. आज नाशिकमध्ये जनसंवाद मेळावा. डॉक्टर श्रीकांत शिंदे ॲक्टिव्ह मोडमध्ये. काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर व आमदार झिशन सिद्दीकी यांच्यावरती पक्ष हकालपट्टीची कारवाई. जितेश अंतापूरकर आज भाजपमध्ये प्रवेश करणार. शरद पवारांना आजपासून Z+ सुरक्षा पुरवली जाणार. युवा भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास माने संभाजीनगरच्या दौऱ्यावर. महाराष्ट्र पिंजून काढण्याची घेतली शपथ.
पूजा खेडकरचं प्रतिज्ञापत्र उच्च न्यायालयात सादर. 12 वेळा परीक्षा दिली असून त्यातील 5 वेळा दिव्यांग कॅटेगरीतून परीक्षा दिली, त्यामुळे इतर 7 वेळच्या परीक्षेचा निकाल वगळावा. टीकेचं विष पचवता येतं, सततच्या टीकेवरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मनमाड अंकाई परिसरात बिबट्याचा मुक्तसंचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. संपूर्ण कर्जमाफीसाठी शेकाप यांच्यातर्फे माजलगावमध्ये जनआंदोलन. कास पठार लागले हळूहळू फुलायला, लोकांचं आकर्षण वाढलं.